आपण पाहताय news18 lokmat. सुरुवातीला एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्याचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh आणि निलंबित पोलीस अधिकारी sachin waze या दोघांनाही आज चांदीवाल आयोगासमोर पुन्हा एकदा हजर करण्यात येणार आहे. काल या दोघांची हजेरी चांदीवाल आयोगासमोर झाली होती. Param Bir Singh सुद्धा इथेच आले होते. आता पुन्हा एकदा आज Anil Deshmukh आणि sachin waze हे चांदीवाल आयोगासमोर हजर होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोघांनाही एकमेकांच्या समोरासमोर उभं करून किंवा बसवून पुन्हा एकदा यांची उलट तपासणी केली जाणार आहे. काल चौकशीच्या दरम्यान sachin waze आणि Anil Deshmukh यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं कळतं. तसंच sachin waze यांना Anil Deshmukh यांच्याशी बोलण्याचाही प्रयत्न केला होता. त्यामुळे आज sachin waze आणि Anil Deshmukh यांना कोणकोणते प्रश्न विचारले जातात आणि समोरासमोर खरं खोटं करताना काय होतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चांदीवाल आयोगासमोर आज Anil Deshmukh आणि sachin waze या दोघांनाही हजर करण्यात येईल. या दोघांची चौकशी करण्यात येईल. दोघेही वेगवेगळ्या कोठडीत आहेत आणि या दोघांचीही आज चांदीवाल आयोगासमोर हजेरी होणार आहे. त्यामुळे आजची चौकशी सुद्धा अतिशय महत्त्वाची असणार आहे. या 100 कोटी रुपयांच्या प्रकरणात जी चौकशी होती त्यात चांदीवाल आयोगाच्या समोर या दोघांनाही हजर करण्यात येईल. पाहूयात या चौकशीत नेमकं काय काय होतं ते. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, अधिक काय माहिती आहे? या दोघांनाही आज समोरासमोर बसून चौकशी होणार आहे.
मिलिंदजी, आज जी चौकशी आहे त्याच्यामध्ये sachin waze याची उलट तपासणी जी आहे ते Anil Deshmukh यांचे वकील करणार आहेत. काल या उलट तपासणीला सुरुवात झाली होती. या उलट तपासणी दरम्यान sachin वाझेने मोठा खुलासा केला होता की NIAच्या कस्टडीमध्ये असताना जबरदस्तीने sachin वाझेकडून अनेक कागदपत्रांवरती सह्या घेतल्या गेल्या होत्या. त्याचबरोबरीने जर आपण दुसरीकडे पाहिलं तर मी तणावामध्ये होतो, मी जे स्टेटमेंट मी दिलं होतं ते सगळ्या जे आहे ते माझ्याकडून जबरदस्तीने घेतलं गेलं होतं, अशा पद्धतीची उत्तरं sachin वाझेने दिली होती. त्यामुळे कुठेतरी एक NIAच्या तपासावरच थेट sachin waze याने प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता. आणि याच दरम्यान sachin वाझेने एक पत्र लिहिलं होतं, जे पत्र अनिल देशमुखांना त्यांचा उल्लेख करून लिहिलं होतं की त्यांना सेवेत परत घ्यायला, म्हणजे आणि सचिन वाझेला सेवेत परत घ्यायला 2 कोटी रुपये मागितले होते. तर हा सगळा मुद्दा जो आहे याच प्रकरणाचा उलट तपासणी केली जाणार आहे. कारण का असं म्हटलं जात आहे की त्यावेळी जर sachin waze तणावामध्ये होता तर मग त्यांनी केलेले आरोप हे कितपत योग्य आहेत, कारण का sachin वाझेने जे स्टेटमेंट केलेलं आहे त्यानुसार की त्याच्याकडे फक्त ते पत्र, त्याने जे प्रतिज्ञापत्र केले त्याच्या व्यतिरिक्त त्याच्याकडे कोणतेही पुरावे नाही आहेत. हा जो दावा आहे आणि हे जे मुद्दे आहेत ते Anil Deshmukh यांच्या वकिलांना न्यायालयामध्ये स्पष्ट करायचे होते.
दुसरीकडे जर आपण पाहिलं तर काल जेव्हा सगळी सुनावणी संपली, या सुनावणी अंती sachin waze असेल, anil deshmukh असेल यांच्यामध्ये चर्चा झाली, संजीव पलांडे anil deshmukh यांच्यामध्ये चर्चा झाली, संजय पाटील sachin waze यांच्यामध्ये चर्चा झाली. म्हणजे हे सगळे कुठे ना कुठेतरी संशयाच्या भोवऱ्यात आहेत. अनेकांवर संशय आहे, त्याचबरोबरीनं काही जण जे आहेत त्यांनी एकमेकांना आरोप केलेले आहेत. असं असताना देखील काल सर्रासपणे सर्व एकमेकांशी चर्चा करताना दिसले. त्यामुळे नेमकं ह्या न्यायालयीन चौकशीमध्ये काय निष्पन्न होणार आहे हा देखील आता प्रश्न निर्माण झालेला आहे.
बर अजित, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. इकडे NIBचे विभागीय अधिकारी, NCBचे विभागीय अधिकारी समीर वानखेडे यांच्या जातीच्या दाखल्याच्या संदर्भात केलेल्या तक्रारीची राज्य सरकारनं गंभीर दखल घेतली. जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडे आलेल्या तक्रारीनंतर वानखेडे यांना 14 डिसेंबरला हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. समितीनं तक्रारदार अशोक कांबळे यांना कागदपत्र घेऊन कार्यालयात बोलवलं. यावेळेला तक्रारदारानं सर्व कागदपत्र सादर केली. त्यानुसार वानखेडे यांना आता हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी की जात प्रमाणपत्राच्या संदर्भात जे आरोप समीर वानखेडे यांच्यावर झाले होते त्या संदर्भात त्यांना स्वतः हजर होऊन आता कागदपत्र सादर करावी लागणार आहेत. चौकशी समितीसमोर त्यांना हजर व्हावं लागेल. 14 डिसेंबरला ही चौकशी होणार आहे आणि यापूर्वी जे तक्रारदार आहेत त्यांनी वानखेडे यांच्या संदर्भात तक्रार करण्याकरता आवश्यक असलेली सर्व कागदपत्र सादर केली आहेत आणि आता समीर वानखेडे यांना याबद्दल स्पष्टीकरण द्यायचं आहे. खरं तर यापूर्वीच समीर वानखेडे यांनी जात पडताळणी विषयातल्या केंद्रीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची भेट घेतली होती आणि आपण निर्दोष असल्याचाही दावा केला होता.